हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Obligation. Obligationचा मराठीत अर्थ एखादी गोष्ट कर्तव्य म्हणून किंवा कायद्याने बंधनकारक म्हणून किंवा तुम्ही दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी करायला लागण्याची अवस्था, बंधन, कर्तव्य, दायित्व, उपकाराचे ऋण होत आहे. Obligationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has an obligation to look after children. दुसरा वाक्य आहे, I don't want to be under her obligation. तिसरा वाक्य आहे, You are under no obligation to buy anything. चौथा वाक्य आहे, We have a moral obligation to protect the environment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.